शासकीय जागेवर असलेला अनधिकृत बांधकाम हटवलं.
महसूल सप्ताहांतर्गत आज सापोली इनाम येथे गट नंबर नव्याण्णव पंधरा गुंठे शासकीय जागा आहे. त्या जागेमध्ये एक अनुदानित बांधकाम केलेलं होतं. सदरचं बांधकाम आज आम्ही निष्कासित केलेलं आहे, पाडून टाकलेलं आहे.
आज दिवसभर कार्यक्रम ह्याच विषयावर होता.
आज आज आम्ही सर्व गावातील शासकीय जागांची माहिती घेतली. ज्या ठिकाणी असं निवास सोडून वाणिज्य व अधिकरणासाठी बांधकाम आहे, सदरचे बांधकाम आम्ही निष्कासित करण्याचं काम केलेलं आहे.
धन्यवाद.
एक ऑगस्ट हा दरवर्षी महसूल दिन म्हणून साजरा केला जातो. शासनाने महसूल व वन विभाग यांच्याकडील शासकीय महसूल सप्ताह साजरा करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. सदर शासन निर्देशानुसार महसूल सप्ताह कालावधी दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जमिनीवरील अतिक्रमणे करणे व त्या अतिक्रमण मुक्त करणे, तसेच शर्तभाग झालेल्या जमिनीबाबत शासन धोरणानुसार नियमानुकूल करणे, सरकार जमा करणे याबाबत कार्यक्रम राबविण्याचे निर्देश आहेत. त्या अनुषंगाने पेण तालुक्यातील मौजे सापोली इनाम पेण येथील सर्वे नंबर नव्याण्णव क्षेत्र पंधरा गुंठे या शासकीय जागेवर एका इसमाने अतिक्रमण केलं होतं. परंतु ते अतिक्रमण आज या दिवशी तहसीलदार यांच्या समवेत सर्व पदाधिकारी ते बांधलेले बांधकाम जमीनदोस्त करण्यात आलं. उपसंपादक संजय गायकवाड, रायगड. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.